नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळीच देवपूजा झाली आहे. सुंदर दिवसाची अशी छानशी सुरुवात झाली आहे. आज देवांना मस्त पंचामृताने स्नान घातलं आहे, रांगोळी काढली आहे. आज आपल्या स्वामींचा गुरुवार होता, ते त्या स्वामींना आवडणारा पिवळ्या रंगाची रांगोळी काढते मी दर गुरुवारी. आणि गुरुवारी जास्तीत जास्त पिवळ्या फुलांचा वापर करते मी. आणि ही जी बाकी फुलं असतात ही आमची घरच्या झाडाची फुलं आहे. आणि दिव्यात देवपूजा झाल्यानंतर एक पण दिवस असा जात नाही की दिव्यात फूल बनलं नाही. काही ना काही छोटे मोठे संकेत स्वामी तर नक्कीच देतात. अशी सुंदर अशी मस्त छोटीशी आपण दररोज जर देवपूजा केली तर घरात मस्त छान प्रसन्न वाटतं. आणि आपल्या घरामध्ये अशी जर दररोजची देवपूजा झाली तर का नाही आपल्या घरात लक्ष्मी येणार? तर असं असतं. तर देवपूजेसाठी थोडा तरी वेळ काढून आपण रोजची देवपूजा जर केली तर आपल्यांना पण त्याचे फळ लवकरच भेटतं आणि आपल्यांना त्याचे छान असे अनुभव येतात. आणि ही बघा, मी पण रोजच देवपूजा मस्त पहिले सगळ्यात पहिले देवपूजा करून घेते आणि नंतर मग बाकी कामांना सुरुवात करते. आणि लेपन तर दररोजच असतं, एक पण दिवस खाडा जात नाही की लेपन नाही आहे म्हणून. लेपन, रांगोळी, पूजा हे सर्व केलं की घरात एकदम प्रसन्नतेचं वातावरण तयार होतं आणि खूप छान मनाला फ्रेश वाटतं आणि कामाला पण दिवसभर खूप मस्त उत्साह असतो आणि एक प्रसन्नता असते आपल्या आपल्यांना पण.
तर आहे ना काल दिवसभर आहे ना दिवसभर कस्टमर होतं आणि दिवसभर कस्टमर असल्यामुळं फक्त पाच ब्लाऊज शिवून झाले माझे आणि प-, साडेपाच सहा वाजेपर्यंत ते शिवून झाले. कस्टमर पण करायचं, ब्लाऊज पण द्यायचे आणि हुका तर घरी म्हणजे ज्या ताई हुका लावतात ना त्यांनी तर घरीच नेलेले ब्लाऊज, ते ब्लाऊज सर्व इथंच एक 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 जे ब्लाऊज शिवलं का ते ब्लाऊज हुका लावून तयार करायचं आणि कस्टमरला द्यायचं. असंच दिवसभर काल चालू होतं. कस्टमर पण यायचं, भरपूर ब्लाऊज काल म्हणजे बरंचसं कस्टमर काल रिटर्न केलेले. आणि आता हे जे ब्लाऊज आहे ना मग म्हटलं आता आहे ना दोन दिवसाचे म्हणजे गुरुवार आमच्याकडे कसं हा गुरुवार तर तो गुरुवार म्हणजे बाजारला येतात ना कस्टमर, मग बी त्यांनी सांगितलेलं होतं जवळजवळ महिन्यापासूनचे पीस घेतलेले आपल्याकडे दिवाळीच्या वेळेस, आता दिवाळीला महिना होतच आ-, झालाच आहे तेव्हापासूनचे पीस घेतलेले आणि ते सर्व ब्लाऊज शिवायचे. तर हे बघा आता मी तुम्हाला दाखवते मी किती ब्लाऊज कटिंग केलेले. रात्री जवळजवळ साडे दहा प-, दहा, दहा वाजलेच होते ते, तोपर्यंत मी कटिंग केले. हे चार ब्लाऊज एकाच कस्टमरचे आणि हे कटोरी ब्लाऊज आहे आणि अठ्ठावीस छातीचं पॅटर्न टाकलेलं आहे मी आणि बाही पण छोटी आहे तीन इंची. तर हे पण अगदी सोपे, बारीक बारके मापं राहिले का पटकन ब्लाऊज शिवले जातात आणि वेळ पण लागत नाही.
तर हे बघा मी किती ब्लाऊज कटिंग केले. तर काल दिवसभर आहे ना मी फक्त पाच ब्लाऊज शिवले, पाच ब्लाऊज शिवले आणि त्यानंतर दिवसभर इतकं कस्टमर होतं, म्हणजे काल ज्या ताई हुक लावायला होत्या ना त्या पण घरी नेले नाही त्यांनी ब्लाऊज, नाही तर दरवेळेस ते ना त्या ब्लाऊज घरी नेतात आणि मग हुक लावून आणि आणून देतात. पण काल अशी फजिती झाली की प्रत्येक ज्या क-, म्हणजे नंबर दिलेला होता प्रत्येक कस्टमरला की तुम्हाला अर्जंट ब्लाऊज पाहिजे असेल तर फोन करा, पण हे लक्षात कुठे की त्यांचे सगळ्यांचे एकाच वेळेस फोन आले, म्हणजे सगळ्यांना म्हणजे का कालची डेट दिलेली होती तर सगळ्यांचे परवाच्या दिवशी म्हणजे आधी एक दिवस दोन दिवस आधी फोन आले काहींचे, म्हणजे असं झालं कोणाचं ब्लाऊज शिवायचं कोणाचं ठेवायचं. पसारलाट ब्लाऊज शिवून टाकले आणि कटिंग पण करून घेतले बरेचसे ब्लाऊज, त्यातले जे अर्जंट होते ना ते शिवून दिले एक एक दोन दोन. तर मग त्यानंतर ते कस्टमर झाल्यानंतर साडेपाच सहा वाजले, म्हटलं आता ब्लाऊज कटिंगचे ब्लाऊज पण संपले होते, तर मग मी आता हे ब्लाऊज कटिंग केलेले आहे, तुम्हाला दाखवते मी किती ब्लाऊज कटिंग केले. आणि हे चार ब्लाऊज आहे, हे बघा हे चार ब्लाऊज आहे, चा चारही पण अस्तरचेच आहे, अठ्ठावीसचं पॅटर्न टाकलेले आणि बाही आहे तीनची, म्हणजे अगदी छोटं माप आहे. छोट्या मापाचं ब्लाऊज शिवायला ना काहीच वेळ लागत नाही, तसं मोठ्या मापाचं ब्लाऊज शिवायला जरा वेळ लागतो. आणि हे मग चार एका कस्टमरचे ब्लाऊज आहे. आणि इथं कसं आहे माहिती का, कस्टमर गुरुवारच्या दिवशी कस्टमर येतं, हा गुरुवार तर तो गुरुवार, म्हणजे प्रत्येकाचं लिहिलेलं असतं. आता मी पंधरा दिवसापासून आहे ना ज्या कस्टमरचे ब्लाऊज द्यायचे ना ते एका पेजवर लिहून ठेवलेले, कारण लक्षातच नाही राहत माझ्या, म्हणजे ज्यांचे शिवले नाही का ते येतात आणि ज्यांचे शिवले का ते काय येतच नाही, ते असं होतं. मग त्यामुळे मी ज्यांना फिक्स सांगितलं का तुम्ही नक्की येणार असेल तर मला ब्लाऊज शिवायला, कारण दुसरे पण अर्जंटचे ब्लाऊज आहे, मग ते वहीवर सगळे लिहून घेतले. मग त्यातले हे बरेचसे ब्लाऊज कटिंग केलेले मी. आता हे झाले चार ब्लाऊज, हे पण आहे ना बत्तीस छातीचं पॅटर्नचं ब्लाऊज आहे, हे पण दोन ब्लाऊज आहे. आणि हे पण सव्वीस छातीचं पॅटर्नचं ब्लाऊज आहे, हे पण एक अगदी छोटं बारकं माप आहे, तीन ब्लाऊज आहे हे पण. आणि हे एक डिझाईनवाला आहे, हे छत्तीस साईजचं पॅटर्न टाकलेलं आहे याला, बाही पण छोटी जे चार, चारची बाही असेल. आणि हे जे आहे ना हे पण बारकच माप आहे, यांचं पण बत्तीसचं नाही तीसचं पॅटर्न टाकलेलं आहे यांना. तर यांची पण स्लीव्ज बरीचशी मोठी थ्री फोर स्लीव्ज आहे. आणि असे हे एवढे ब्लाऊज कटिंग केलेले आणि यातले हे किती ब्लाऊज कटिंग केलेले. आणि आज दिवस म्हणजे रात्री कटिंग केले, रात्रीच व्हिडिओ काढायचा होता मला, पण रात्री ना खूप वेळ झाला होता, खूप कंटाळा आला, हात पण खूप दुखत होता, कारण एवढे ब्लाऊज कटिंग सगळे एकावर एक केलेले होते. आणि आज एक नवीन ताई आल्या ना क्लासला, तर त्यांना सर्व ब्लाऊज बाजूबाजूला करून ठेवायला लावले आणि मग बाजूला केल्यामुळं ते असे सर्व मोकळे झाले. पण ते पण एका कस्टमरचे एका पिशवीत आणि दुसऱ्याचे दुसऱ्या ठिकाणी असे ठेवलेले, म्हणजे ते पण लक्षात नाही राहत. आणि आज पण दिवसभरात त्याने किती ब्लाऊज शिवून झाले, पाच ब्लाऊज शिवून झालेले आज. आणि त्यातलं पाच ब्लाऊज हुका लाव हुका पण लावून झालेले इथंच, कारण द्यायचे होते. इतके अर्जंट ब्लाऊज सांगितले, सकाळपासून फोन येतात होते कस्टमरचा, बारा वाजेपर्यंत द्या, एक वाजेपर्यंत द्या. अक्षरशः म्हणजे सकाळी अर्धा तास लाईट गेली, लाईट गेली त्यानंतर म्हणजे ह्या कटिंगमधले ब्लाऊज होते कटिंग करून ठेवलेले ते, पण लाईट नसल्यामुळं डायरेक्ट काम बंद होऊन गेलं.
आणि त्यांना सांगितलं चार वाजेपर्यंत ब्लाऊज होतील म्हणून. इतके घाईघाईत शिवले ते दोन ब्लाऊज अस्तरचे आणि फोन केला, म्हटलं झाले ब्लाऊज, आता म्हणता का सकाळी शिल असं होतं. म्हणजे एवढी धावधाव करून, एवढी धावपळ करून आणि इतकं म्हणजे डोळ्यात तेल घालून ब्लाऊज शिवायचं आणि असं होतं. मग त्यातलं हे बघा, हे एक ब्लाऊज, आता बाकी सर्व वर टाकले मी ब्लाऊज, कारण इतका पसारा झालेला आहे दुकानामध्ये अक्षरशः, म्हणजे असे उभं राहायला सुद्धा जागा नाही. आणि हे एक ब्लाऊज आहे उद्याच्या कार्यक्रमासाठी सांगितलेले आहे त्यांनी, मंगळवार सांगितलेला होता आणि मंगळवारचे जवळजवळ तीन चार ब्लाऊज आहे, बरेचसे ब्लाऊज आहे. आता ते सर्व तयार झालेले, हुक लावले, फक्त हेच एक हुक लावायचं बाकी राहिलेले, कारण त्या ताई हुक लावून सहा वाजता घरी गेल्या. आणि त्यानंतर मी हे एक ब्लाऊज कटिंग केलं आणि म्हटलं चला मी किती ब्लाऊज कटिंग केले ते तुम्हाला दाखवते. आणि बघा हे पण प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. मी हे प्रिन्स कटचं ब्लाऊज जे आहे ना, काय एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की ताई छत्तीस साईजचं प्रिन्स कटचं ब्लाऊजचं पॅटर्न दाखवा, तर मी ते पॅटर्न काढलं, व्हिडिओ पण टाकला, पण त्याच पॅटर्नवर मी हे ब्लाऊज शिवलेले. इतकं सुंदर बसलं हे ब्लाऊज, काय सांगू, म्हणजे कुठं काही कमी जास्त पण झालेलं नाही आणि कुठंच नाही. म्हणजे यांचं पण कमरघेर आहे साडे तेहतीस आणि बाही आहे पाचची, म्हणजे असं या ब्लाऊजचं माप आहे. आणि बॅक साईड गळा उंची पण आहे पंधरा आणि बॅक साईड गळा आहे साडेदहा, म्हणजे एवढं बरंचसं मोठं माप आहे, हाईट वगैरे भरपूर आहे त्या ब्लाऊजची. मग मी हे पण शिवून झालेले आणि या ब्लाऊजांना त्याच पॅटर्न टाकलेले, खूप छान आले मस्त, कुठं काही कमी जास्त पण नाही, कुठं काहीच नाही, एकदम मस्त आलंय हे पण ब्लाऊज. तर मी तुम्हाला साड्या दाखवते कस्टमरच्या कशा कशा प्रकार साड्या आले, खूप छान छान प्रकार साड्या आहे. हे बघा ही आजच आली एका कस्टमरची, हे पण रविवारी साखरपुडा आहे तिचा, तिला रविवारीच पाहिजे ही ब्लाऊज. तर हे बघा ही पण साडी बॉटल ग्रीन कलर अशी बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीस पण छान आहे तिचा, तर ब्लाऊज पीस पण काही काढत नाही. ही एक साडी आहे यातली, तर या साड्या आहे ना जवळजवळ आठ ते नऊ ब्लाऊज शिवले असतील मी या साड्यांवरचे. आणि उद्याची द्यायची पण अर्जंटचे जे ब्लाऊज होते ना ते पण ते ह्याच कलरमध्ये शिवले, ह्याच पॅटर्नमध्ये शिवलेले आणि बाकीचे वेगळ्या पॅटर्नमध्ये. तर ह्या पण भरपूर साड्या ट्रेंड चालू आहे आणि छान पण दिसतात. आणि ब्लाऊज शिवायला होतं थोडा प्रॉब्लेम, कपडा असा सुळसुळीत असल्यामुळे, तर छान बसलं ब्लाऊज ते पण. ह्या इथं ज्या आहे ना इथं भरपूर साड्या आहे, का भरपूर कस्टमरच्या साड्या आहे, पण आता सगळ्या काही दाखवत नाही मी. ज्या नवरीचे ब्लाऊज शिवले होते ना त्या नवरीने ब्लाऊज घेऊन गेली, आता दुसऱ्या नवरीचे ब्लाऊज आहे, मी ते तुम्हाला दाखवते साड्या कशा कशा आहे. ती अजून साड्या पण आणणार आहे, घागरा पण आणणार आहे आणि घागरा आणला का तो पण दाखवेल मी तुम्हाला, कारण साड्या फॉल करून आणि द्यायचे उद्या परवा, कारण उद्या साड्या फॉल केल्या जातील. आत्ताच पीस वगैरे फाडले त्यांचे, अस्तर वगैरे काढून ठेवले. म्हणजे हे जे ब्लाऊज जर दोन दिवसात जर ब्लाऊज कटिंगला जर झाले, जवळजवळ किती ब्लाऊज हे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, हे बारा ब्लाऊज आहे. आणि मी शिवले सकाळचे सहा ब्लाऊज शिवले, म्हणजे ते पाच हुक लावून दिले आणि एक इथं आहे, म्हणजे असे सर्व एवढे ब्लाऊज कटिंग केले ते त्यातले सहा शिवून झालेले. मग आता ते साड्या दाखवते मी तुम्हाला, म्हणजे आपल्याला कसं कोणाला जर काही सा साडी घ्यायची असेल तर छान पॅटर्नमध्ये आपल्याला पण बघायला भेटते आणि आपल्याला पण कळतं कोणतं पॅटर्न न्यू आलं आहे, ट्रेंड चालू आहे कोणत्या पॅटर्नची. तर चला तुम्हाला दाखवते मी त्या साड्या. बघा आता ही हळदीची साडी, ही दुसऱ्या नवरीची साडी आहे हळदीची.
आणि ही पण एक आहे, खूप छान आहे, मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे आणि दिसायला पण छान दिसती. आणि हे जे डायमंड आहे ना हे पण एकदम छान क्वालिटीचे आहे. ही पण एक साडी बघा, एकदम सुंदर साडी आहे, छान आहे, काठ वगैरे मस्त आहे तिचा पण कलर तर खूप छान आहे, म्हणजे काळपट मोरपंखी कलर आहे साडीचा, ही पण छान आहे. आणि यांच्यावरचे अजून सर्व ब्लाऊज शिवायचे मला, आणि ते पण किती तारखेला लग्न आहे, तीस तारखेला लग्न आहे, म्हणजे एवढ्या घाईत ते पण ब्लाऊज शिवायचे. आणि आत्ताच्या एवढ्या तर जस्ट एका मैत्रिणीचा म्हणजे क्लासला होती ती, तिचं लग्न आहे, तर रविवारी तिचा पण साखरपुडा आहे, तर तिचा आत्ताच फोन आला होता, मावशी मला दोन दिवसात म्हणजे रविवारी साखरपुडा शनिवारपर्यंत मला एक दिवसात तिन्ही पण ब्लाऊज शिवून पाहिजे मला. आता तिचे पैसे शिवायचे, ती उद्या सकाळी शिवेल, त्या पण साड्या मी तुम्हाला दाखवते. ही साडी जी आहे ना तर त्यांनी ही पुण्याला घेतलेली बोलल्या त्या, तर ह्या साडीची किंमत आहे साडेसहा हजार, म्हणजे ही अर्धी भरलेली आहे आणि ब्लाऊज पीस असा कॉन्ट्रास्टमध्ये आहे आणि छान आहे मस्त, कपडा वगैरे कलर पण खूप छान आहे आणि मस्त दिसते बघा. आणि साडेसहा हजार किंमत होती, तर त्यांनी कितीला घेतली, चार हजार दोनशेला घेतली आहे. आणि एकदम छान क्वालिटीची साडी आहे, लग्नामध्ये फंक्शनमध्ये नाईटच्या कार्यक्रमांमध्ये एकदम सुंदर दिसते अशा साड्या. तर बघा ही एक साडी आहे, ही पण बघा किती सुंदर साडी आहे. हा कलर तर खूप चालतोय ना, खूप ट्रेंड चालू आहे या कलरची. आणि बॉर्डर पण अशी कटवर्क नाही आहे तिला, हा थोडीशी नॉर्मल कटवर्क आहे पण छान आहे. हा पण कलर अजून यांचे पण हे बघा इथं, आणि पदराला पण पूर्ण असा. नवरीनी ही एक डेली यूजसाठी घेतलेली साडी, तर ही पण छान आहे, म्हणजे तिला डेली यूजसाठी लागत होती एखादी साडी. ती बोलली की मी नंतर ड्रेसच घाले पण एक दोन साडी मला घ्यायची आहे, तर मग तिने एकच घेतली. अजून तिचा घागरा येणार आहे, हळदीची एक साडी येणार आहे आणि अजून डेली यूजच्या पण दोन तीन साड्या तर नक्कीच येतील तिच्या. तिच्या पण ब्लाऊज जवळजवळ तीस तारखेला जायचे, म्हणजे तीन दिवस त्यांचा पण कार्यक्रम आहे मनमाडला लॉन्सला, म्हणजे तीन दिवस त्यांनी तिथंच कार्यक्रम म्हणजे लॉन्स बुकिंग केला आहे, म्हणजे त्या तीन दिवस आधी जाणार तिथं, म्हणजे ब्लाऊज त्यांना आठ म्हणजे पंचवीसला पंचवीसलाच द्यायचे ब्लाऊज त्यांचेवाले, आणि ते पण आता तयार झाले पाहिजे. त्या दिवशी दिवसभर कस्टमर होता ना, काय झालं मी एक ब्लाऊज शिवत होते, तर हे बघा हे ब्लाऊज शिवत होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल, याची कटिंग पण बघितलेली असेल. तर काय झालं, हे एकदम म्हणजे छान साडी आहे, इथं जवळच्याच आहे त्या ताई. तर ह्या ब्लाऊजचा आहे ना मी हा पार्ट तयार केला आणि हा पण पार्ट तयार केला. हे बघा ते त्या दिवशी खूप गर्दी होती ना दिवसभर दुकानामध्ये, तर इथे आहे ना हा पाठीचा भाग ठेवलेला होता. आणि त्यानंतर काय झालं, मी हा तर त्या दिवशी दुकानात दिवसभर खूप गर्दी होती ना, तर गर्दीमध्ये काय झालं, माझ्याकडनं तर हा पार्ट तयार झाला, दोन्ही पण पुढचे फ्रंट साईडचे पार्ट तयार झाले, त्यानंतर बाही पण तयार झाली. आणि मी आहे ना घरी गेले, त्यानंतर म्हणजे अर्धा पाठीचा भाग तयार करायचा राहिला आता, आणि घरी गेले. घरी गेल्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले ना तर हे ब्लाऊजचा बॅक साईड पार्टच सापडाना. म्हणजे इकडं सगळं दुकान शोधलं, चिंध्यांची गोणी शोधली, काउंटरच्या खाली बघितलं, आजूबाजूला सगळीकडे बघितलं, म्हटलं गेलं आता ब्लाऊज म्हटलं. तर हे पण ब्लाऊज म्हटलं हरवलंय आता. आणि त्या ताईंना म्हणजे त्याबरोबरच एक ब्लाऊज शिवलंय मी त्याचं, ते पण छान शिवलंय. म्हटलं आता यांना काय सांगावं, गपचूप <laughs> काहीच म्हटली नाही. म्हटलं आता भरून द्यावी लागेल. आणि साडी तर अशी आहे की यामध्ये मॅचिंग एक पण ब्लाऊज पीस बसणार नाही, ते पण चेक केलं का आपल्याकडून ब्लाऊज पीस घेऊन एक ब्लाऊज शिवून देऊ. पण साडीच अशी होती की त्यात एक पण एवढ्या ब्लाऊज पीसमध्ये एक पण मॅचिंग बसत नव्हती. आणि मग हे साईडला ठेवून दिलं. म्हटलं ज्यावेळेस त्यांना पंधरा दिवसांनी सांगितलेलं होतं ब्लाऊज, मग म्हटलं आता ह्या गुरुवारी ते येतील, मग बाजूला बांधून ठेवलं आणि त्यांना सांगेल आता साडी घेऊन या. आणि बारक्याची साडी बरीचशी मोठी असेल म्हटलं थोडाफार कपडा आहे माझ्याकडे, थोडा फिटिंगमध्ये दाबल्या जाईल एवढा असा जॉईंट देऊन त्यांचं ब्लाऊज शिवून देऊ असं डोक्यात. आणि गुरुवार उद्या परवा येणार होता तर असं ठरलं. आणि त्यानंतर काय झालं, हे ब्लाऊज ज्यावेळेस कटिंगला घेतले ना, म्हणजे मी कटिंगचे ब्लाऊज या गुरुवारचे ब्लाऊज बाजूला काढून ठेवलेले राहता, ज्या अर्जंटचे ब्लाऊज ते बाजूला काढलेले राहता. आणि हा जो पाठीचा भाग आहे ना, ह्या ब्लाऊजच्या ब्लाऊज पीस ठेवलेले होते आणि त्यामध्ये त्या पिशव्यांमध्ये गेला. म्हणजे अक्षरशः तीन चार दिवस इतका शोधला, त्या हुक लावता त्या ताईंनी शोधला, त्या फॉल लावता त्या ताईंनी शोधला, इतका शोधला आणि त्यात माझा इतका टाइमपास झाला, म्हणजे माझे ब्लाऊजच शिवून नाही झाले. मग आज आहे ना रात्री ते ब्लाऊज कटिंगला घेतले आणि त्यामध्ये हा ब्लाऊज पीसचा बॅक साईडचा <laughs> पार्ट सापडला. हा बघा, हा हे बघा, हा म्हणजे असं पण होतं तुमच्याकडनं पण असं होतं का कधी कधी? माझ्याकडनं तर खरंच सांगते, खरंच खूप वेळेस होतं. इतकी घाई गडबड असते ना, म्हणजे काहीच लक्षात राहत नाही. कधी ना कधी कुठं ना कुठं साडी फॉलची इकडे तिकडे चेंज तर होईल, कधी कधी साडी इकडची तिकडे एखाद्या निघून जाते, पण काहीच नाही. आपली स्वामी आहे, स्वामी बरोबर कुठून ना कुठून मार्ग दाखवून बरोबर ती वस्तू आपल्यापर्यंत येते. आणि आजकाल काय झालंय, सगळ्या डिझाईनच्या म्हणजे यावर्षी तरी थोड्या पार्टीवेअर साड्या आहे, मागच्या वर्षी सगळ्या म्हणजे पैठणी साड्या होत्या, म्हणजे काठाला बॉर्डर एकच, सगळे कलर वगैरे एकच, डिझाईन एकच, काहीच बदल नव्हता. त्यामुळे मागच्या वर्षी माझ्याकडून खूप चेंज झाल्या आहे साड्या. अक्षरशः एका मुलीचा साखरपुडा होता, तिची साडी कुठे इथं मळ्यात दिलेली होती, असं झालं होतं. पण मग त्या ताईंनी घरी गेल्याबरोबर लगेच ओळखली, त्यांनी लेस रिटर्न आणून दिली आणि साडी दिली. अशी पण गडबड होती. तुमच्या बाबतीत पण असं होतं का? मला अक्षरशः म्हणजे इतकं टेन्शन आलेलं त्या ब्लाऊजचं. तर मग ते सापडलंय आता, आता तो पार्ट मी तयार करून घेणार आहे.
आणि दुकानात पसारा बघा, जे ब्लाऊज द्यायचे असतात ना ते मी एक साईडला मशीनच्या ह्या साईडला काढते आणि जे कस्टमरचे अर्जंट नाही ते त्या साईडला बाजूला ठेवलेले असतात. एवढ्या साऱ्या पिशव्या, प्रत्येक साडीच्या पिशवीवर नाव टाकलेलं असतं, प्रत्येक ब्लाऊज पीसला चिठ्ठी टाकलेली असते आणि साडीला पण स्टिकर लावलेलं असतं. कारण का होतं, एकसारख्या साड्या, एकसारखं पॅटर्न, खूप साऱ्या अशा साड्या असतात, साड्यांमध्ये काहीतरी कुठंतरी थोडाफार बदल असतो. त्यामुळे प्रत्येक साडीला आहे ना स्टॅपलर टाकलं की आपली धावपळ होत नाही आणि इक इकडे तिकडे पण होत नाही. माझ्याकडनं असं बऱ्याच वेळेस झालेलं आहे.
कधी कधी एखाद्या वेळेस टाकते प सगळ्या साड्यांना स्टॅपलर आणि एखाद्या वेळेस घाई गडबडीत विसरून गेली की काही ना काही गडबड गोंधळ तर होऊनच जातो, असं होतं. आणि दुकानामध्ये ना आज गुरुवार असल्यामुळे थोडेफार ब्लाऊज गेलेले, म्हणजे आपण शिवायचं काम चालू द्यायचं आणि ब्लाऊज असे सगळेच जाता असं काही नाही, थोडे थोडे एक एक दोन दोन किंवा चार चार पाच पाच जसे. आणि बाकी पण माझं मटेरियल असतं ना ते पण जातं बरंचसं गुरुवारच्या दिवशी. त्यामुळे मग साड्या पिको फॉलला असतात, टिपाव मारायला असतात, परकर कमी करायला असतात, अशी बरीचशी कामं असतात. मग ते करता करता पूर्ण दिवस बाजारचा दिवस असाच निघून जातो आणि शिवणकाम काही होत नाही. मग हा सर्व पसारा वगैरे आवरून घेतला की मग दुसऱ्या दिवशी आलं की मग जरा आपल्यांना जे शिवायचं आहे ना ते पटकन सापडतं आणि इतकं खूप जागा अशी ॲडजस्टच नाही होते कारण पिशव्या ठेवायला. आणि हे आता एक जवळजवळ तीस तारखेपर्यंत मला चार नवऱ्यांचे ब्लाऊज शिवायचे आहे, एक एंगेजमेंटची नवरी आणि तीन लग्नाचे ब्लाऊज आहे. तर आता हे एंगेजमेंटच्या नवरीचं ब्लाऊज आहे, हे पण एकदम छान असं आरीवर्कमध्ये ब्लाऊज आलेलं आहे तयार होऊन. आता ते पण आता तयार करून घेते. त्यानंतर उद्या सकाळी आता कटिंग पण करायचे ब्लाऊज मला. कटिंग करून झाले की मग मी ते ब्लाऊज उद्या दिवसभरात शिवणार आहे. क्लासला पण एक दोन मुली आलेल्या आहे आणि एक ताई पण येणार आहे आज ब्लाऊज शिवायला. मला जोडी बोलवलेले आहे कारण एवढे ॲडजस्ट नाही होणार. आणि ह्या ज्या पिशवीत साड्या दिसत आहे ना त्या सर्व साड्या अजून एका नवरीच्या अठ्ठावीस तारखेच्या नवरीच्या साड्या आहेत त्या, त्या पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता काढले दोन नवऱ्यांच्या साड्या अजून तुम्हाला दाखवायच्या आहे. आणि हे जे रविवारी जे एंगेजमेंट आहे ना त्या नवरीचं ब्लाऊज आहे, बॅक साईड तयार झालेली आहे, फ्रंट साईड पण तयार झालेली आहे. आता बाहीचा पार्ट तयार करायचा राहिला आहे, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवून देऊ कारण उद्या सकाळीच ती लवकर घ्यायला येणार आहे साडी ब्लाऊज. मग म्हटलं आपलं परत दाखवायचं राहून जाईल. इतकं छान वर्क केलेलं आहे यामध्ये पण. वर्क केलेले ब्लाऊज असे दिसायला छान वाटतात पण शिवायला खूप प्रॉब्लेम येतो. हे बघा असं तयार केलं आहे मी. आणि ह्या ज्या साड्या आहे ना ह्या पण एका नवरीच्या साड्या आहे, दोन तीनच साड्या घेतल्या आहे कारण एवढे ॲडजस्ट होणार नाही म्हटलं. मग तीन साड्या अर्जंट द्यायला आले होते ते, मग तीन साड्या घेऊन टाकल्या. आता पण त्या पण द्यायच्या आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.